शेतकऱ्यांसाठी नवीन रूपात पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती मदत सरसकट थेट शेतकऱ्यांच्या खात्यात. आज या ठिकाणी आपण पाहू शकता 1/12/2024 पासून म्हणजे 1 डिसेंबर 2024 पासून संपूर्ण महाराष्ट्रभर हा निर्णय लागू करण्यात आला आहे. नवीन रूपात ई पीक पाहणी DCS mobile app 1 December 2024 पासून संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध. रब्बी हंगाम 1 डिसेंबर 2024 पासून संपूर्ण महाराष्ट्रात सुरू होत असून शेतकऱ्यांनी पीक पाहणी करण्याकरता आधी ई पीक पाहणी मोबाईल ॲप उपलब्ध होते, परंतु आता केंद्र शासनाच्या सूचनाप्रमाणे त्यामध्ये काही तांत्रिक दुरुस्ती करून नवीन रूपात ई पीक पाहणी म्हणजे DCS उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. यानंतर 100% पीक पाहणी नवीन सुधारित ई पीक पाहणी DCS mobile ॲपद्वारे संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे. तर शेतकरी स्वतः पिकांची नोंद ई पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे नोंदवायचे व उर्वरित पीक पाहणी जे शेतकऱ्यांनी नोंदवलेली नाही ते तलाठी यांच्यामार्फत होत असायची. त्यामध्ये दुरुस्ती करून शेतकऱ्यांना हंगामाच्या पहिल्या दिवसापासून पीक पाहणी करण्याकरता सहाय्यक यांची नेमणूक करण्यात येत आहे. प्रत्येक गावासाठी एक सहाय्यक उपलब्ध राहणार असून सहाय्यक मार्फत पीक नोंदणी होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती, MSP अंतर्गत पिकांची नोंद इत्यादी सुविधांचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणी DCS mobile ॲपमध्ये पिकांची नोंदी असणे आवश्यक आहे. नवीन मोबाईल ॲपमधील आवश्यकता: पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून 50 मीटरच्या आत फोटो घेणे अनिवार्य. पिकांचे 2 फोटो घेणे बंधनकारक आहे. सुधारित मोबाईल ॲपमधील नवीन सुविधा: शेतकऱ्यांच्या पीक पाहणी मदतीसाठी हंगाम सुरू होण्याच्या पहिल्या दिवसापासून पीक पाहणी संबंधित समस्या सोडवण्यासाठी सहाय्यक उपलब्ध असेल. सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींना आवाहन करण्यात येत आहे की आपण आपली पीक पाहणी ठराविक मुदतीत करून घ्यावी, जेणेकरून कोणत्याही शासकीय योजनाचा लाभ घेण्याकरता अडचण येणार नाही. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.